AWAZ baglancha.
Baglan तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पर्जन्यवृष्टीमुळे पठावे दिगर येथील भंडारदरा धरण दरवर्षी ऑगस्ट महिन्यात भरणारे धरण यंदा पहिल्यांदाच जून महिन्यात ओव्हरफ्लो झालं आहे. धरणाची 61.50 दशलक्ष घनफूट क्षमता असून सांडव्यावरून 60 क्युसेकनं पाणी हत्ती नदीत प्रवाहित झाल्यानं हत्ती नदी खोऱ्यातील काठावरील 10 ते 15 गावांना, विशेषतः शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तालुक्याच्या पश्चिम भागातील धरणाच्या बालवड क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली असून सावंड्यातून पाणी सुरू झाल्यानं हत्ती नदी प्रवाहित झाली आहे. त्यामुळे पठावे, मोरकुरे, सावरगाव, तळवाडे दिगर, किकवारी खुर्द, किकवारी बुद्रुक, भिलदर, कपालेश्वर, जोरान, विंचुरे, वटार, तळसारी आदी गावातील शेतकऱ्यांना पिण्याचा व शेतीसाठी पाण्याचा मोठा फायदा या धरणातून होत असतो. गेल्या 2 वर्षापासून हे धरण ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ओव्हरफ्लो होत होते. मात्र यंदा प्रथमच जवळपास 1.5 महिना आधी धरण झाल्यानं धरण परिसरातल्या शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.